पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या भारत देशाच्या इतिहासातील सुवर्ण दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यासाठी उपस्थित असलेले स्वतंत्र भारताचे सुजाण देशवासी बंधू आणि भगिनींनो, आज पंधरा ऑगस्ट अर्थात आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. असंख्य देशभक्तांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन जुलमी ब्रिटिश राजवटीपासून आपल्याला मुक्त केलं. त्या मुक्तीचा दिवस, अन्यायी ब्रिटिश शासन ते स्वतंत्र भारत असा थक्क करणारा प्रवास, ज्या महापुरुषांच्या त्यागामुळे शक्य झाला शक्य झाला त्यांच्या त्यागाची जाणीव करण्याचा दिवस. आराम चैन जीवनातून हद्दपार करून संपूर्ण जीवन ब्रिटिशांना देशातून हद्दपार करण्यासाठी अर्पण केले, त्या वीरांच्या जीवन कार्याला नमन करण्याचा दिवस. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी अतिशय आनंदाचा, उत्साहाचा, अभिमानाचा दिवस होय. तब्बल दीडशे वर्षांपेक्षा जास्त काळ भारतीय जनता ब्रिटिश राजवटीच्या अन्याय अंधकारात चाचपडत होती. ना स्वाभिमान शिल्लक होता, ना आनंदी जगण्याची उमेद, ना देशाभिमान शिल्लक होता, ना स्वातंत्र्य मिळवण्याची आशा. अशा परिस्थितीतही काही देशभक्त पुढे आले, अन्यायाविरुद्ध आवाज उठवला, आंदोलनं सुरू झाली. हळूहळू शेकडोंची संख्या हजारोत, हजारोंची संख्या लाखोत गेली. स्वातंत्र्य लढ्याचा वणवा पेटला. पण हा लढा इतका सोपा नव्हता. या या वणव्यात हजारो देशभक्तांना फासावर जावे लागले, हजारो क्रांतिकारांना कारावास भोगावा लागला, हजारोंना आपली कुटुंबे वाऱ्यावर सोडावी लागली, हजारोंनी देशासाठी तन मन धन अर्पिले आणि तेव्हा कुठे आपल्याला स्वातंत्र्याचा प्रकाश पाहायला मिळाला. पण समाजाची परिस्थिती पाहिली तर मन खिन्न होते. आज कित्येकांना ना स्वातंत्र्याची किंमत आहे ना देशभक्तांच्या त्यागाची किंमत. वैयक्तिक स्वार्थ बाजूला ठेवत देशभक्तांनी देश देहासाठी आपलं आयुष्य अर्पण केले, ती कोणासाठी? इथे तर स्वार्थ कुणाला सुटत नाही. मी, माझे कुटुंब आणि माझा संसार यातच गुरफटून राहणाऱ्याला देशभक्ती, देशसेवा करायला वेळ कसा मिळणार? चांगल्या पगाराच्या, चांगल्या मानाच्या नोकऱ्यांना लाथ मारून अनेक देशभक्तांनी देश देहासाठी आपली बुद्धी वेळ दिला तो कोणासाठी? इथे तर आजकाल अनेक अधिकारी नोकरदार भ्रष्टाचार सुटत नाही, तर देशकार्यासाठी नोकरी कधी सुटणार? आज नोकऱ्या सोडण्याची मुळीच गरज नाही. आज गरज आहे ती फक्त फक्त देशसेवा मानून नोकरी करण्याची. भारताचे नाव उंचवण्यासाठी नोकरी करण्याची आपले कर्तव्य आहे, ते आपण प्रामाणिक पडून देश करण्याची. शालेय जीवनात आपण रोज प्रतिज्ञा म्हणतो, पण तीच प्रतिज्ञा पण तीच प्रतिज्ञा जेव्हा जगण्याची वेळ येते तेव्हा अनेक जण ती प्रतिज्ञा चक्क विसरून जातात. एकीकडे म्हणायचे माझ्या देशावर माझे खूप प्रेम आहे आणि दुसरीकडे माझ्या देशातील रस्त्यांचे रस्त्याचे पिचकाऱ्याने घाण करायचे, अस्वच्छ करायचे, सार्वजनिक सार्वजनिक ठिकाणी बिनधास्तपणे घाण करायची. अशा वेळी कुठे जाती आपले देशप्रेम? एकीकडे म्हणायचे सारे भारतीय माझे बांधव आहे आणि त्याच वेळी जातीवाद, प्रांतवाद, धर्मवाद असे करत एकमेकांची डोकी फोडायची. अशा वेळी कुठे जाते आपले देशप्रेम? एकीकडे म्हणायचे नित्य नेमाने, एकीकडे म्हणायचे माझ्या देशातील समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे आणि दुसरीकडे नित्य नेमाने आपल्या सणांचे आणि संस्कृतीचे विद्रुपीकरण करायचे, समृद्ध आहे त्या शिवारच्या ठिकाणी गलिच्छ असे आचरण करायचे. अशा वेळी कुठे जाते आपल्या देशाभिमान? समाजात समाजात दैनंदिन दंगली, गुन्हेगारी, दहशतवाद, महिलांवर अन्याय, अत्याचार हे सगळं घडवताना किंवा हे घडत असलेले पाहताना कुठे हरवते आपले सौजन्य, कुठे हरवते देशहित, कुठे हरवते देशसेवा? प्रतिज्ञा केवळ म्हणण्यासाठी नव्हे तर जगण्यासाठी असते आणि ती प्रत्येक भारतीयांनी जगली पाहिजे. स्वतंत्र भारताला आपल्याकडून हेच अभिप्रेत आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.